Pune मध्ये शनिवारी ज्येष्ठ विधिज्ञ आणि संघाचे स्वयंसेवक SK Jain यांचा अमृत महोत्सवी सत्कार सोहळा पार पडला.
ही या कार्यक्रमाची एक वेगळी दूरवर सुगंध जाणाऱ्या या वेलदोड्याचा हाराचा सुगंधही आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचतोय.
मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते SK Jain यांचा सत्कार झालेला आहे. Pune तील विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते.
मानपत्र
केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, खासदार मेधा कुलकर्णी यासह विविध मान्यवर यावेळी उपस्थित होते.
जोरदार टाळ्यांमध्ये आपण या सन्मानाचं कौतुक करूयात.
यावेळी बोलताना आपल्या सोबतची माणसं मोठी करण्याचे काम SK Jain यांनी केलेलं आहे, त्यातच त्यांचं मोठेपण दडलेलं आहे अशी भावना मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केली आहे.
एकट्या जैन सरांचा या निमित्ताने सन्मान करणं हे अपूर्ण होईल, कारण बाहेर कितीही शांत निस्वार्थी वगैरे असले तरी घरात ही
आपण सगळ्यांनी मिळून
मान्यवरांचे धन्यवाद.
त्यांचा अमृत महोत्सवी सत्कार या ठिकाणी केला आणि जसं त्यांनी देखील सांगितलं की या व्यक्ती म्हणून त्यांचा सत्कार नाही, तर त्यांनी केलेल्या कार्याचा समाजाच्या प्रती समर्पण भावनेनं इतके वर्ष सातत्याने ते जे कार्य करत राहिले त्या कार्याचा हा सन्मान या ठिकाणी आपण सगळ्यांनी मिळून केला आहे.
ही या कार्यक्रमाची एक दूरवर सुगंध जाणाऱ्या पर्यंत पोहोचतोय. मानपत्र सन्मानाचं कौतुक
आणि म्हणून Maharashtra च्या 12 कोटी जनतेच्या वतीनं सर मी या ठिकाणी आपलं अभिष्ट चिंतन करतो.
सन्मान करणं हे ही.
Zee 24 Taas.